Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे बुधवार, तर सकाळी सकाळी मी अशी तयार झालेली आहे. ग्रीन कलरची साडी, हे माझं जॅकेट वगैरे घालून तयार झालेले आहे. तयार का झाले तर अगेन तुमच्यापैकीच बऱ्याच जणींना कळलंही असेल, मी सिन्नरला चालली, कारण की माझा भाऊ इलेक्शनला उभा आहे आणि त्या संदर्भात काही गोष्टी चालू आहेत आमच्या, त्यामुळे मी निघाली सिन्नरला. म्हणजे अजून माझी पूजा बाकी, परंतु खूप थंडी वाजते म्हणून मी जॅकेट वगैरे घालून घेतलं. प्रतीक मुंबईला गेला आज कामानिमित्त. प्रशांतजी सकाळी 8 वाजता सिन्नरला गेलेले आहे, कारण त्यांना मशीन चालू करायचे होते. तर आता मी देवांची पूजा करून घेते आणि मग निघते घरातनं. ती लवकर निघायचा विचार केला, परंतु घरातले कामं काय संपत नाही. पूजा वगैरे करून मी निघाले. ऑलरेडी मला इथे 11:30 झाले. आम्ही काय करतो, लोकल माझ्या 4 बहिणी आहे ना, सगळ्यात लहान आहे, तिला तर नाही जमत, ती एकत्र कुटुंबात आहे. प्लस माझे छोटे मेहुणे शेखर गोळे सर, ते देखील उभं आहे. वार्ड क्रमांक त्यांचा 3 आहे. परमेश्वर चरणी मी त्यांच्यासाठी पण प्रार्थना करते की ते पण विजयी हो. तर तिला नाही जमत यायला. आणि पनवेलला एक बहीण आहे, ती नाही आली, ती पण येणार आहे सुट्ट्या टाकून. पण मग आता बाकी आम्ही चौघी जणी, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, आम्ही एकत्र जमतो. आणि मग जे पण काही इलेक्शनच्या दृष्टीने गोष्टी करण्याच्या गरजेच्या असतात. आईंच्या त्यांच्या घरी आल्यानंतर मी पहिले तर जेवण केलं. छान अशी शेपूची भाजी आणि बाजरीची भाकरी आणि दूध भाकरी. दूध माझा वीक पॉईंट आहे, मला दूध खूप आवडतं. हे बघा डेकर आला, छान असं जेवण झालं. आता जरा कामानिमित्त आम्ही बाहेर जाणार आहोत आणि मग आल्यानंतर बोलते तुमच्याशी. ही बघा माझी प्यारी प्यारी mamma, love you mamma, love you म्हण मला तू पण, लव्ह you. नाव ठेवलंय
काय म्हणतात दादा याला? नक्कूच म्हणतात.
नकूस, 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 हॅलो.
हा.
आणि मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आले. मैत्रीण म्हणजे बहीण म्हणेल मी, सिंधुताई.
मावशी ना ग.
मी तिला ऐकत ना बहिणींचेच नात.
नाही बाई, मावशी. अगं त्या आईला अक्का म्हणायचे ना.
बरं, मी माझ्या मावशीच्या घरी आले आणि ही क्यूट क्यूट माझ्या मावस बहिणीची मुलगी आहे आणि माझी खूप मोठी फॅन आहे. रोज माझे व्हिडिओ बघते आणि हे बघा किती खुश झाली आहे मला भेटून ती. ना बेटा, रोज बघते का माझे व्हिडिओ? काय नाव आहे तुझं व्ह्युअर्सला सांग. श्रावणी. आमच्या श्रावणीचा आवाजच नाही निघत आहे. आणि इथं दाखव सगळ्यांना थोडं फील. ही आहे माझी मावशी, सिंधू मावशी, परंतु मी तिला बहिणीचंच नातं लावते, कारण की तिची लहान बहीण माझी मैत्रीण आहे. हा, ही बघा, ही आहे सुनबाई दिव्या, सागरची मिसेस, सिंधू मावशीची सून. मग आता माझी पण सून म्हणावं लागेल. ही सुनबाई आहे. ही आहे आरती, सिंधू मावशीची मुलगी, आणि ही ऋषाली यांची मैत्रीण, दिव्याची आणि आरतीची मैत्रीण.
ही ऋषाली.
तर आम्ही आलो होतो सिंधू मावशीकडे. छान घर आहे, छान परिवार आहे आणि माझी फॅन मला भेटली आणि मी पण तिला भेटून खूप हॅपी आहे ना बेटा. <laughs> रात्रीचे 10 वाजलेले आहे.
आणि आत्ता मी घरी पोहोचलेली आहे आणि माझे स्वामी चरित्राचं पारायण चालू आहे. तर मी आता पाय धुवून वाचायला बसणार आहे, कारण दत्त जयंती 4 तारखेला आहे, तोपर्यंत मला 21 पारायणं करायचे आहे. काय सव्वा तासामध्ये होऊन जातं, 11:15पर्यंत होऊन जाईल माझं पारायण. दिवसभर आम्ही जे काही ॲक्टिव्हिटी करतो ते काय मी शूट घेत नाही. ते आता हा व्हिडिओही तुमच्यापर्यंत बराच लेटच आलेला आहे आजच्या तारखेत. तर चला उद्या परत अगेन दिवसाची सुरुवात सकाळी परत मी म्हणजे माझ्या घरातलं सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर उद्या देखील मी सिन्नरला जाणार आहे. आता जोपर्यंत इलेक्शन होत नाही तोपर्यंत हे चालूच ठेवायचं आहे. चला बाय बाय, गुड नाईट. उद्या परत व्हिडिओ चालू करेल मी सकाळी. आणि इथे श्रावणी आणि मी डान्स करते आणि ही डान्सची क्लिप मला आरतीने, श्रावणीच्या मम्मीने पाठवली. ॲक्च्युली आरती तिला सांगत होती की डान्स कर आणि आम्हाला सांगितलं की ही खूप छान डान्स करते. मग आम्ही सर्व तिला आग्रह करत होतो की डान्स कर ना बेटा, दाखव, पण ती काय लाजत होती सर्वांना बघून. मग मी तिला म्हटलं की चल मी पण तुझ्याबरोबर करते. मग ती तयार झाली. मी तिच्या ॲक्शन फॉलो करते फक्त, मला काही डान्स येत नाही पण.
छान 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 छान.
Hello everyone, good afternoon all. आणि आज आहे गुरुवार. रोजप्रमाणे आजही मी म्हणजे साडी वगैरे घालून सिन्नरला निघते. बाकी दिवसात काय मी विशेष शूट घेत नाही, जे की तुम्हालाच माहिती आहे आता मी सिन्नरला जाण्यामागचं कारण काय आहे ते. तर माझ्या बहिणी माझी वाट बघताय आणि मी खूप लेट झाली आहे. तर चला निघते मी आता घरातून. खूप छान असं शिवमंदिर आहे, शिवलिंग आहे. छान असं आम्ही इथे दर्शन घेतलं. आम्ही इकडे आलो होतो एका कामानिमित्त. सिन्नरमधून जवळपासच आहे हा एरिया. या एरियाचं नाव मला काय ते सांगता येणार नाही, परंतु कामानिमित्त इकडे आले होतो तर मग दर्शन घेतलं. हे बघा किती छान शिवलिंग आहे इथे. आणि इथे आम्ही वज्रेश्वरी मातेच्या मंदिरात आलेलो आहोत. सिन्नरमध्ये बेंदातलं वज्रेश्वरी मातेचं मंदिर असं ह्या ठिकाणाला म्हटलं जातं. तर आम्ही देवीच्या दर्शनासाठी इथे आलेलो आहोत आणि खूप सुंदर मातेची तीन रूपं आहेत इथे, वज्रेश्वरी माता, रेणुका माता आणि कालिका माता. तर छान असं आम्ही दर्शन घेतलं. हे बघा अक्काबाई आणि स्वाती बसली इथे.
इथे ह्या मॅडम शूट करताय. आणि चला आता आम्ही जरा इथे बसतो जरा वेळ शांततेने. मंदिरामध्ये आल्यानंतर कसं छान प्रसन्न वाटतं ना. आणि हा सिन्नरकडून येणारा रस्ता आहे, याला बेंदातलं वज्रेश्वरी मातेचं मंदिर असं म्हटलं जातं. हे बघा. काही काही लोकांना झाडांचा किती शौक असतो. आता हे ज्यांचं पण घर आहे किती छान मस्तपैकी त्यांनी किती सगळे प्लांट्स लावले आणि वेल पण लावले, तर खूप सुंदर वाटतं बघायला ग्रीनरी, नाही का? खूपच छान आहे. आणि सिन्नरमध्ये एक ठिकाण आहे, बारादारी म्हणतात त्याला. असं इथे ना दहाव्याचे वगैरे पण कार्यक्रम होतात आणि महादेवाचं इथं मंदिर आहे, तर इथे पण आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. हे बघा इथे नंदी आहे छान आणि मध्ये शिवलिंग आहे. तर इथे आम्ही दर्शन घेतलं बारादारीमध्ये. त्या तिकडे माझ्या बहिणी इथे चिल्लर पार्टीचे चाललेले आहे जेवण. हाय डुगू, काय खातोय बेटा?
हाय. मी खीर खातोय.
खीर खातोय? कशी आहे खीर?
छान आहे.
हो का? समर्थ तू काय खाल्लं बाळा? ए बाळा समर्थ, ए समर्थ, यश तू काय खाल्लं?
ए, तो काय बोल ना आहे. मी खीर खाल्ली, पनीरची भाजी खाल्ली.
हा सगळं ठेवून दे, म्हणजे ताट असं छान वाटतं ना भरलेलं. तू काय खाल्लं यश?
पनीरची भाजी खाल्ली, आता खीर खातोय.
माझी भाजी पोळी राहिली.
पहिली भाजी पोळी खाल्ली. पनीरची भाजी कशी होती?
छान होती.
छान होती का? आणि
हाय गाईज, तुम्ही सगळे तर मला ओळखताच.
गाईज ओव्हर ॲक्टिंगचे दुकान बघून घ्या गाईज. हे बघा, हे बघा गाईज, ओव्हर ॲक्टिंग बघून घ्या.
पण त्यांनी सांगितलं ना तुम्हाला गाईज म्हणायचं नाही.
<laughs> नाही आता ही म्हणू शकते, मला सांगितलं नाही म्हणायचं. तुझी मम्मी आलीच नाही का मग?
नाही ना.
का ग?
मम्मीला ते पेपर होता वाटतं.
हो का? मग तू आता कशी जाणार आहे तुझ्या घरी?
तिकडं. जय सोबत, दादा सोबत, दादा जय दादा सोबत जाणार आहे.
हां, कुठे येतो जय? कुठे?
काय माहित.
मग तुला कसं माहीत तू त्याच्याबरोबर जाणार आहे?
मम्मीने सांगितलं जय सोबत येईन, जर का तो नसला ना मग पप्पांसोबत येईल.
बर. आणि ज्या काही ॲक्टिव्हिटी करायच्या होत्या दिवसभर त्या केल्या. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, 7:30 वाजले I think. किती वाजले आरू?
वाजून गेले, 7:45 झाले.
8 वाजतले, 8 वाजले गाईज. आणि मग आता मी आली घरी, कारण प्रशांतजींची पण साईट बंद झाली. मग आता आम्ही इथून जेवण, इथून इथेच खूप उशीर होऊन जातो.
दोन बुक्क्यांचं लाव.
आणि मग आम्ही आता इथून जेवण वगैरे करून मग आम्ही इथून निघणार घरी जायला. आणि इथे जेवणासाठी आज बनवलेली आहे यम्मी टेस्टी डिलिशियस खीर. आणि खीर बरोबर अजून काय आहे? पनीरची. अरे बापरे, एवढी भाजी ज्योती लागेल का एवढी?
पनीरची भाजी, डाळ भात. मग आता हा लागेल ना.
<laughs> मेंबर जास्त असल्यामुळे एवढी.
समजा आता 20 एक जणांना.
हो का? 20 एक जणांसाठी पनीरची भाजी केलेली आहे.
हा.
आणि ज्योती गरम गरम पोळ्या करते आमच्यासाठी.
हा, पोळ्याच राहिल्या होत्या, बाकीचं झालं.
हा ना, बाकी झालं सगळं.
हा. हा.
आणि मग आता प्रिया आपली, हाय प्रिया.
हाय.
प्रिया मामीला मदत करते, म्हणजे आम्हाला ताटं वाढून देते. आता आम्ही जेवायला बसणार आहोत.
आणि इथं आरू मॅडम काय वाढताय?
तूप वाढतो. हे बघा गाईज, आम्ही तूप वाढतोय.
इथे पनीरची भाजी, डाळ भात आणि खीर या जेवायला. Hello everyone, good morning all. आपल्या आणि आज आहे फ्रायडे आणि मी पिंक कलरची साडी आणि पिंक कलरचं ब्लाऊज घातलेलं आहे आणि मी ऑलरेडी सिन्नरला पोहोचून गेली आहे. सकाळी 9ला मी सिन्नरला पोहोचलेली होती. घरातलं माझं जे काही थोडंफार आवरून वगैरे तयारी करून. आणि हे बघा, हे बघा, प्रिया सुद्धा किती छान तयार होऊन आली आहे. बाय म्हणतोय समर्थ, तुम्हाला बाय म्हणतोय. हा, हाय म्हण, हाय.
हाय हाय कर समर्थ.
हा, तर प्रिया पण आलेली आहे छान तयार होऊन. आम्हाला जरा एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे, त्यासाठी आम्ही एकत्र जमलेलो आहोत. हो ना प्रिया?
हो.
हाय, हॅलो, हाय. <laughs> महत्त्वाच्या कामासाठी आलेलो आहोत म्हणजे आज आहे ना रॅली होती, रॅली. आता तुम्हाला तर कल्पना आहेच, इलेक्शन म्हटल्यानंतर रॅली वगैरे हे सगळे गोष्टी घडतात. तर आमच्याबरोबर श्री माणिकरावजी कोकाटे साहेबांची सुकन्या सीमंतिनी दिदी त्याही होत्या रॅलीमध्ये आणि आम्ही सर्व बहिणी होतो. माझा भाऊ, त्याचे मित्र आणि पक्षातील लोक, माझी भाऊजाई. तर सकाळी आम्ही रॅली सुरू केली होती काहीतरी 11-12 वाजेच्या दरम्यान. मध्ये लंच ब्रेक घेतला आणि परत रॅली कंटिन्यू केली आणि रात्रीचे 7 वाजले रॅलीला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.